करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राजर्षी शाहू महाराजांप्रमाणेच सध्याच्या शाहू छत्रपतींनी समाजातील सर्व घटकांना एकत्र बांधून एकोपा जपला आहे, असे प्रतिपादन aamdar ruturajpatil यांनी यावेळी केले. महाविकास आघाडीचे kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ जवाहरनगर चौकात जाहीर सभा झाली. या सभेला प्रचंड गर्दी झाली होती. aamdar ruturajpatil म्हणाले, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात शाहू छत्रपतींनी दिलेले योगदान नाकारता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार कृतीमधून त्यांनी जपले आहेत. खऱ्या अर्थाने ते kolhapur चे पालक आहेत. त्यांना पालक म्हणूनच लोकसभेत आपण पाठवायचे आहे. aamdar satejpatil म्हणाले, महागाई गगनाला भिडली आहे. विरोधक प्रचार करायला दारात आले आहेत की महिला भगिनींनी गॅस सिलेंडर दारात आणून ठेवावे, मग विरोधक समजून जातील. शाहू महाराज म्हणाले, वायफळ बोलण्यापेक्षा कृतीवर आपला भर राहील. लोकशाही आणि संविधानाचे रक्षण या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवत आहोत. चामडे कमावून उदरनिर्वाह करणाऱ्या कक्कय समाजाला राजर्षी शाहू महाराजांनी केवळ 25 रुपये नजराण्याच्या बदल्यात जागा देऊन त्यांचे बिंदू चौकातून जवाहरनगर परिसरात पुनर्वसन केले. त्यांचे ऋण आम्ही आजन्म फेडू शकत नाही. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वसा आणि वारसा जपणाऱ्या शाहू छत्रपतींना वीर कक्कय समाजाचा एकमुखी पाठिंबा राहील, अशी घोषणा kolhapur समाजाचे अध्यक्ष शिवाजी पोळ यांनी यावेळी बोलताना केले. सभेचे प्रमुख संयोजक माजी नगरसेवक भूपाल शेटे म्हणाले, थेट पाईपलाईन उद्दिष्टपूर्तीनंतर aamdar satejpatil यांची हत्तीवरून मिरवणूक काढायची होती. शाहू छत्रपतींच्या विजयानंतर satejpatil आणि शाहू छत्रपतींची हत्तीवरून एकत्रित मिरवणूक काढली जाईल. यावेळी काँग्रेस महिला आघाडीच्या नेत्या सरलाताई पाटील, सोशालिस्ट पार्टीचे प्रदेशाध्यक्ष साथी हसन देसाई, आम आदमी पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक संदीप देसाई, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे दिलीप पवार, प्राचार्य TS Patil, Shiv Sena Thackeray गटाचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष RK Pawar, सरचिटणीस सुनील देसाई, माजी नगरसेविका आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडी शहर अध्यक्षा पद्मा तिवले, माजी नगरसेवक माणिक मंडलिक, संदीप बिरंजे, लाल निशान पक्षाचे प्रकाश जाधव, राजेश वटकर, किरण वटकर आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेला नागरिकांची अलोट गर्दी झाली होती. जवाहरनगर, राजेंद्रनगर, साळोखे पार्क, सुभाषनगर वसाहत, यादवनगर परिसरासह वीर कक्कय समाजाने शाहू छत्रपतींना दिलेला जाहीर पाठिंबा या विराट प्रचार सभेचे वैशिष्ट्य ठरले. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
आ.
ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.